एसटीचा भडका, भाडेवाढीचा प्रवाशांना फटका, बससेवा भाड्यात चौदा पूर्णांक नऊ टक्क्यांनी वाढ. लालपरीने पुन्हा एकदा प्रवाशांच्या खिशाला कात्री लावली आहे. एसटी महामंडळाने प्रवासी भाड्यात तब्बल चौदा पूर्णांक नऊ टक्क्यांनी वाढ जाहीर केली असून त्याची अंमलबजावणी शुक्रवारपासून सुरू झाली आहे. दर सहा किलोमीटरच्या प्रवासांसाठी आता दहा रुपये पाच पैसे अधिक मोजावे लागणार आहेत. या वाढीसाठी एसटीतून नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे बजेट कोलमडणार आहे.
कुरुंदवाड आगाराकडे सध्या बत्तीस शासकीय आणि दहा खाजगी अशा बेचाळीस बसगाड्या कार्यरत आहेत. या बसगाड्या दररोज तेरा हजार पाचशे सत्तावन्न किलोमीटर प्रवास करतात. याआधी एस टी महामंडळाला रोजचे साधारण चार पूर्णांक पाच लाख रुपये उत्पन्न मिळत होतं. मात्र नव्या भाडेवाढीनंतर हे उत्पन्न पंचवीस ते तीस हजार रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. महामंडळाचा तोटा काहीसा भरून निघणार असला तरी प्रवाशांवर मात्र आर्थिक भार वाढणार आहे. इंधन दर वाढलं, वस्तू महागल्या, आता एस टीही महाग झाली. आम्ही जायचं तरी कुठे असा सवाल सर्वसामान्य प्रवासी करत आहेत. एस टी ही गरीब आणि मध्यमवर्गीयांची जीवनवाहिनी मानली जाते. मात्र वारंवार भाडेवाढ होत असल्याने प्रवास खर्चाचा ताण वाढला आहे. एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार इंधन, मेंटेनन्स आणि कर्मचारी वेतन वाढीमुळे भाडेवाढ टाळता आली नाही. महागाईचा परिणाम एस टीवरही होत आहे. आर्थिक तोट्यातून बाहेर पडण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे, असे महामंडळाकडून सांगण्यात आलं. भाडेवाढीमुळे काही प्रवासी रिक्षा, खाजगी बस किंवा अन्य पर्यायी वाहनांचा विचार करत आहेत. मात्र एस टीच्या सुरक्षिततेवर आणि विश्वासार्हतेवर प्रवाशांचा अजूनही भर आहे. महागाईचा रेटा वाढत असताना एस टी भाडेवाढीचा फटका सहन करावा लागणार आहे. भविष्यात आणखी भाडेवाढ होणार की नाही याकडे प्रवाशांचे लक्ष लागलं आहे. लालपरी आता सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.